आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे एकवीसमधील भाग दोनवर मी चिंतन मांडणार आहे. भाग एकमध्ये एक ते तीन चरणावर मी चिंतन मांडलेलं आहे. आता भाग दोनमध्ये चार ते कारण दहा चरणाचा अभंग आहे, चार ते म्हणजे सात चरणावर मी चिंतन मांडणार आहे. महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, माझे ऐसे तया न म्हणती कोणी, असे राणी वनी भलते ठाये. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये म्हणतात, माझे ऐसे तया न म्हणती कोणी, असे राणी वनी भलते ठाये. कारण या अभंगामधून महाराजांनी देवाचा भक्त कुणाला म्हणावं? देवाचा भक्त तो देवासीच गोड, अनेकाची चाड नाही त्याची. कारण इतर लोकाची त्याला या जगामधली कुणाचीच चाड नाही. जो देवाचा भक्त आहे तो हे विशेषण महाराजांनी लावलेलं आहे. आणि हे विशेषण जे लावलेलं आहे त्याचे लक्षण सांगितलेले आहे. त्या भक्ताचे लक्षण या दहा चरणामधून महाराज सांगतात. तीन चरणामध्ये आपण त्याचे लक्षण, आंतरिक लक्षण कसे असतात त्या भक्ताचे आणि बाहेरील बाहेरील लक्षण त्याचे कसे असतात. आपल्या जीवनामध्ये आंतरिक लक्षणं कळणार नाहीत. थोड्या बहुत लोकाला आंतरिक लक्षण त्याच्या जीवनामध्ये कळतील, पण बाहेरील लक्षण आपल्या जीवनामध्ये नक्की कळतात. आता महाराजांनी हा जी आरच काढलेला आहे साडेतीनशे वर्षापूर्वी. कारण देवाचा भक्त कसा आहे, जो देवाशी गोड आहे आणि त्या भक्ताचं आपल्या जीवनामध्ये आपण कीर्तन, भागवत कथा, रामकथा ऐकवतो का? माझ्या मते या जगामध्ये कुणीच अशा देवाशी गोड असणाऱ्या भक्ताचं कीर्तन, भागवत कथा, रामकथा काही ऐकत नाही. कारण का ऐकत नाही? देवाचा भक्त देवासीच गोड, कारण देवाशीच गोड आहे, तो देवाशी गोड आहे, अनेकाची चाड नाही त्याची. कारण त्याला इतराची चाड नसते, म्हणून त्याला या जगामध्ये माझा आहे असं कोणीच म्हणत नाही. कारण तो जगापासून वास्तविक दूर गेलेला असतो. तो लोकापासून, त्याच्या घरापासून त्याच्या जीवनामध्ये दूर गेलेला असतो. त्याचं वास्तव्य रानावनामध्ये असतं. लोकामध्ये तो कामापुरता येतो, त्याच्या पोटाला भूक लागली तर येतो, नाहीतर रानावनामध्ये फळं जर मिळाले तोच खातो आणि तिथंच पाणी पितो. आणि त्या भगवंताचं फक्त ध्यान, भगवंताचं चिंतन, त्याच्याशिवाय या जगामध्ये कशाचीच चाड नसते.
चाड आपण पहिल्या भाग एकमध्ये चाडचा अर्थ पाहिलेला आहे, म्हणून तो गोड आहे. आणि असा जो गोड भक्त आहे तो भक्त या जगामध्ये महाराज असतानाही तो भक्त होता, आजही तो भक्त आहे, इथून पुढेही तो भक्त या जगामध्ये येत असतात, जात असतात. मात्र लोक त्यांच्यापासून लांब असतात. त्याच्या मुखामधली कथा, कीर्तन, प्रवचन काहीच ऐकत नाहीत. आपण कुणाचा ऐकतो? आपल्याला जो गोड आहे, आपल्याला जो गोड बोलतो, आपल्या अहंकारावर जो पांघरून फिरवतो किंवा आपल्या अहंकाराला जो कुरवाळतो त्याला आपण संत म्हणतो, त्याला आपण भक्त म्हणतो. तो या जगामध्ये प्रिय आहे, मात्र भगवंताला तो प्रिय नाही असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, प्राप्त स्नान करे विभूती चर्चन, देखून या जननिंदा करे. तो देवाचा जो भक्त आहे तो विशेष आहे, म्हणून तो सकाळी उठतो. उठल्यानंतर सूर्योदय होण्याच्या पूर्वीच तो तो स्नान करतो. स्नान केल्यानंतर मग त्याचं जे काय त्याला योग साधना त्याच्या जीवनामध्ये करायच्या तो करतो. अंगाला मस्त अष्टांगंद किंवा किंवा विभूती लावतो त्याच्या जीवनामध्ये. गळ्यामध्ये तुळशीची रुद्राक्षाची माळ असते. देवाचं नाम जप तो करीत असतो, ध्यान करीत असतो. लोक त्याची निंदा करतात, मात्र त्याला त्या निंदेचं त्याच्या जीवनामध्ये परिणाम काहीच होत नाही. तो लोकाच्या निंदेकडे तो लक्ष देत नाही. ते त्याचं रात्रंदिवस त्या भगवंताचं चिंतन, भजन, ध्यान, धारणा त्याच्या जीवनामध्ये चालू असते असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कंठी तुळशी माळ बैसुनी निराळा, म्हणतिया चांडाळा काय झाले. कारण गळ्यामध्ये तुळशीची माळ असते किंवा एखाद्या घरी बसला किंवा मंदिरात बसला को किंवा एखाद्या रानावनामध्ये तो निवांत त्याचं भजन करीत असतो त्या भगवंताचं, आणि तो वेगळाच असतो, निराळाच असतो. त्याला लोक चांडाळ म्हणतात. त्याच्यापासून लोक दूर जात असतात. रानावनामध्ये दिसला तर तो वेडा आहे का, तो वेडा झाडाखाली बसलेला आहे, त्याच्याजवळ जावं तर ते काहीतरी मागल किंवा मला खायला तर दे म्हणेल, म्हणून लोक त्याच्यापासून लांब असतात. लोक त्याची निंदा चांडाळ जरी म्हटलं तर त्याच्यावर काही ते परिणाम होत नाहीत असं महाराज अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये मा महाराज म्हणतात, गाता शंका नाही बैसे भलते ठाई, शिव्या देती आई बाप. आता बाहेरलेच लोक त्याला शिव्या देतात असं नाही, त्याची घरामधले आई बाप, त्याची कारण भाऊ बहीण, त्याची बायको, लेकरं हे सर्वच त्याला शिव्या देतात. कारण घरामध्येही बसला, कमाई तर त्याची नसते, काही काम तर त्याच्या जीवनामध्ये करीत नाही. मोठमोठ्यानं तो दो तो देवाचं भजन करतो, मग काम करणाऱ्यालाही काम करू देत नाही. हा तर काम करीत नाही. बायकोला मुलाला त्याचा वीट आलेला असतो. भाऊ, आई, वडील, बहीण सर्वाला त्याची वीट आलेला असतो. लाज वाटते, कारण कष्ट न केल्यामुळे संसारामध्ये इथं प्र प्रत्येक मनुष्यानं तुम्ही दोन रुपये कमविले तर तुम्ही घरामध्ये गोड आहात. तुम्ही काहीच कमाई न करता जर बसून खात असाल तर या जगामध्ये तुमची घरामध्ये किंमत करीत नाही, बाहेर तुमची किंमत केली जात नाही. म्हणून घरचे लोक शिव्या देतात, म्हणून तो मंदिरात जातो, तिथंही मोठमोठ्यानं त्या भगवंताचं नाम घेतो, तिथेही लोकाला त्याचा वीट येतो, तिथूनही लोक त्याला हाकलून देतात. मग तो रानावनामध्ये जातो, एकांतवासामध्ये बसतो एखाद्या झाडाखाली आणि त्या भगवंताचं चिंतन मनन त्याच्या जीवनामध्ये करीत असतो. असं महाराज अभंगाच्या सातव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या आठव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, घरी बाईल म्हणे कोटे व्याली रांड, बरे होते शळ मरता तरी. आता बायको त्याची रांड म्हणते कोणाला? त्याच्या म्हणजे नवऱ्याच्या आईला, म्हणजे तिच्या सासूला रांड म्हणते. ही रांड रंडकी का राहिली नाही किंवा ही रांड नपुसक का राहिली नाही, तिच्या जीवनामध्ये वांज का राहिली नाही, हिला कशाला हा मुलगा झाला किंवा हिनं हा मुलगा जन्मताच ह्याला मारून का टाक टाकलं नाही, याचा गळा दाबला नाही, असा हा नपुसक जो जर राहिली असती तर हा माझ्या नशिबाला तो आला नसता, मला त्याच्याशी लग्न करावं लागलं नसतं. अशी नाही ती बोलते आपल्या सासूला सासऱ्याला. आणि मग त्या सासू सासऱ्याचा याच्यामध्ये काहीच दोष नसतो. स्वतःच्या मुलाला जर बोलायल्यानंतर कोण्याही आईवडिलाला आवडत नाही. ठीक आहे, तो देवाची भक्ती करतो, दुसरं तर जग घरामध्ये काही कोणाला ता त्रास देत नाही ते म्हणतात, पण ती सून म्हणणारी त्या नवऱ्याला तिच्या जीवनामध्ये नाही ती बोलते. पुन्हा म्हणते माझ्या नवऱ्याला बोल आली, तुम्हाला काय हे शब्द तुमच्या जीवनामध्ये लागायलेले आहेत, तो तर काही काम करीत नाही, लेकराची त्याला कदर नाही, मला कधी तो विचारित नाही, मला कधी त्यानं साडी आणलेली नाही, लेकराला कपडे आणून माहीत नाहीत, लेकरं काय खातात त्याच्या जीवनामध्ये तो पा पाहत नाही. सतत त्या देवाचं नाव कशाला जन्म दिला असल्या, कारण लेकराला तुमच्या जीवनामध्ये ह्याला लहानपणीच का मारून टाकला नाही असं वाईट बोलते. मात्र तो त्याच्या तोंडावर बोलते.
तरीही त्या बोलण्याचे परिणाम त्याच्या जीवनामध्ये काहीच होत नाही. शांतपणे तो ऐकतो आणि त्याच्या जीवनामध्ये काय घ्यायचं आणि काय घ्यायचं नाही तो स्वतःचा मालक झालेला असतो. म्हणून त्यानं बायकोनं शिव्या दिलेल्या घ्यायच्या किंवा नाही, जगामध्ये लोक निंदा करतात घ्यायचं किंवा नाही, हा तो त्याच्या जीवनामध्ये तो अधिकारी झालेला असतो. म्हणून तो त्याच्या कारण देहावर त्याच्या मनावर बाहेरल्या लोकाच्या शब्दाचा कसलाच परिणाम होत नाही असं महाराज अभंगाच्या आठव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या नवव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जन्मोनिया झाला अवघिया वेगळा म्हणून गोपाळा दुर्लभ तो. कारण तो जन्माला आला आणि जन्माला येऊन तो अवघिया वेगळा झाला. इथं कारण या संसारामधून वेगळं होणं अत्यंत कठीण गोष्ट आहे. ही लौकिकाच्या दृष्टीने त्याच्या घरापासून, कुटुंबापासून, समाजापासून वेगळं होणं, हा समाज तुम्हाला वेगळं होऊ देत नाही. आणि देवाला असा महात्मा फार दुर्लभ असतो. हा कधीतरी त्याच्या जीवनामध्ये जन्माला येतो. कारण जन्मल जन्माला येणं आणि मरणं दोन्हीही गोष्टी त्याच्या जीवनामध्ये त्याच्या हातात असतात. कर्म शिल्लक राहिलेलं नसतं. म्हणून जन्माला यायचं न यायचं त्याच्या हातामध्ये असतो आणि तो आपल्या कल्याणासाठी या जगामध्ये जन्माला येतो. आणि भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी, कशी केली जाते याचं तो सांगत असतो, पण आपण याचं ऐकत नाही. आपण जे आपल्याला गोड आहेत, आपल्याला जे आपल्या अहंकाराहून जे कारण हात फिरवितात अशालाच आपण महाराज म्हणतो, भागवताचार्य, रामायणाचार्य. आपल्या अहंकाराला जो कारण डवचिण्याचा प्रयत्न करतो त्याला आपण जवळ घेत नाही. त्याचा आपल्या जीवनामध्ये कथा, कीर्तन, प्रवचन कुणीच ऐकत नाही. महाराज असतानाही साडेतीनशे वर्षापूर्वी हीच परिस्थिती होती. ज्ञानोबाराय असतानाही लोकांनी त्यांचे हालच केले. ज्ञानोबारायचं थोडंच ऐकलंय लोकांनी, जगद्गुरु तुकोबारायचं ऐकले. सर्व साधू संतांचे किती हाल केलेत लोकांनी, कारण त्यांचा इतिहास प्रत्येक साधू संतांचा आपल्या डोळ्यासमोर आणा. म्हणून आपण कुणाला साधू म्हणतो, कुणाला भक्त म्हणतो याचंही आपल्या जीवनामध्ये भान नाही. मात्र हा मनुष्य अत्यंत दुर्लभ आहे, कारण त्याचा जन्म आणि मरण त्याच्या हातामध्ये असतं. म्हणून देवाला त्याचा गोड वाटतो, देवाला त्याचं कौतुक वाटतं असं महाराज अभंगाच्या नवव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे जो संसारा रुसला तेनेची टाकीला सिद्ध पंथ. आता जो संसाराला रुसलेला आहे, रुसलो संसारा आम्ही आपानी परा, म्हणून केली सांडी देवीऊनी पडिलो मुरकंडी, परते न मागे मोह निष्ठुरो झालो अंगे, सापडला देव तुका म्हणे गेला भेव. आता जो संसाराला मुकलेला आहे म्हणजे संसाराला पासून तो लांब गेलेला आहे, जो संसाराचा त्यानं त्याच्या जीवनामध्ये त्याग केलेला आहे, जो जो देवाचा भक्त आहे त्याला संसाराला तो मुक्त झालेला असतो, संसारापासून मुक्त होतो. बायको लेकरू याला त्याच्या जीवनामध्ये त्यानं विसरलेलं असतं, त्यानं त्याच्या देहाचीही त्याच्या जीवनामध्ये पर्वा नसते, कारण तो सतत देवाच्या नामचिंतनामध्ये ध्यानामध्ये तो मग्न असतो. त्याला कसलेच विकार, मोह नाही, लोभ नाही, काम नाही, क्रोध नाही, याच्यापासून तो वेगळा झालेला असतो, तो निष्ठूर झालेला असतो. तो संसारापासून वासनेपासून सर्वाचा त्याग त्याच्या जीवनामध्ये केलेला असतो. तो सिद्ध पंथ म्हणजे सिद्ध स्वतःच्या आत्मस्वरूपाच्या अवस्थेमध्ये तो सिद्ध झालेला असतो, स्थिर झालेला असतो आणि म्हणूनच तो तो देवाला आवडत असतो, तो देवाला गोड असतो, त्यालाच देव त्याच्या जीवनामध्ये सापडत असतो. आपल्यासारख्याला देव सापडत नाही, कारण आपण ज्याला देव सापडलेला आहे, ज्यानं देव प्राप्त करून घेतलेला आहे, अशा महात्म्याच्या संगतीमध्ये आपण कधीच जात नाही. आपण जे जातो, ज्याला साधू म्हटलं नाही, जे भोंदू साधू आहेत अशाची संगती आपल्या जीवनामध्ये करतो, अशाचाच संग आपल्या जीवनामध्ये प्रिय वाटतो, म्हणून आपल्याला देव सापडत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडलेलं आहे. कारण उद्या कारण महान दत्तात्रेयाचा जन्म आहे, महान सती अनुसया अत्री ऋषीची पत्नी, कारण अत्री ऋषी आणि महान सती अनुसया यांनी कठोर असं तप केलेलं आहे आणि त्यांची कथा मी उद्या सांगणार आहे. हे कारण ब्रह्म विष्णू महेश हे तीन देव आहेत. अर्धा नारदाचं काम आहे कळ लावण्याचं. त्या अनुसयाची ख्याती या जगामध्ये गाजलेली होती. अनुसया माता काय करत होती तिच्या तपाच्या बळावर? चित्रकूट जवळच्या अनुसया हा पर्वत आहे, या ठिकाणी त्यांचा मोठा आश्रम होता माता अनुसया आणि अत्री ऋषीचा.
आणि त्या आश्रमामध्ये नित्य अन्नदान होतं, नित्य. आणि ती ती कोठ्यावधी अन्नदान करीत होते. कसे करीत होते? कारण अनुसया माता तपाच्या बलावर सकाळी साळ पेरायची आणि त्याचा दुपारी भात केला जात होता. दुपारी पेरायची, त्याचा संध्याकाळी भात होता. म्हणजे ती साळ पेरली की ती मोठी व्हायची, तिला लगेच काढायचं, तिचे चिमण्यानी लगेच ते तांदूळ करायचे, ते त्याचा भात हजारो लोकाला दुष्काळ पडला होता. अशी कथा महान आहे. आणि ह्या महान कथेचं मी सविस्तर असं दत्तात्रयाचा जन्म कसा झालेला आहे, कारण त्या जी ब्रह्म विष्णू महेश यांच्या पत्नीला नारदानं कळ लावल्यामुळे त्या सती अनुसयाचा, कारण कारण त्यांना द्वेष वाटला, कारण आम्ही खऱ्या सती आहोत, या अनुसया कशी सती होऊ शकते, मृत्यू लोकामधली स्त्री, आणि तिच्या जीवनामध्ये तिची परीक्षा घ्यायला लावल्या. ब्रह्म विष्णू महेश यांना परीक्षा घ्यायला लावलेली ही संपूर्ण कथा मी उद्या कारण दत्तात्रयाच्या जन्मानिमित्त माझ्या जीवनामध्ये मांडणार आहे. झालेले चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.